नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सुटसुटीत मसाला भात बनवून दाखवते. तर त्यासाठी लागणारं साहित्य: बासमती तांदूळ, तूरडाळ, मूगडाळ, मसूर डाळ, मिरची, कांदा, बटाटा, टोमॅटो हे कापून घ्यायचं आहे, सोयाबीन. आता आपली तयारी करूया. एका भांड्यामध्ये तांदूळ आणि डाळ घालून मी पाणी ओतून धुवून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इकडे गॅस पेटवून त्यावर भांडं ठेवूया, त्यात पाणी ओतूया. पाण्याला उकळी आली की त्यात डाळ तांदूळ टाकूया आणि एक उकळी आली की एका चाळणीत ओतून घ्यायचं. चाळणीत ओतले नंतर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इकडे गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं, पाण्याला उकळी आली की त्यात सोयाबीन टाकूया. नंतर लगेच गॅस बंद करून एका चाळणीत ओतून एका प्लेटमध्ये ओतून ठेवल्यानंतर गॅसवरती पाणी गरम करायला ठेवले भातासाठी. तर आपली तयारी झाली. आता गॅस पेटवून त्यात कुकर ठेवूया. कुकरमध्ये तेल ओतूया. तेल गरम झाले की त्यात मोहरी टाकूया, जिरे टाकूया, तमालपत्र टाकूया, नंतर कांदा टाकूया, चांगला परतून घेऊया. नंतर कढीपत्ता टाकूया, मिरची, बटाटा, टोमॅटो टाकून नंतर त्यात सोयाबीन, शेंगदाणे, लसूण कोथिंबीरची पेस्ट, काळा तिखट, चवीपुरता हळद, गरम मसाला टाकूया. नंतर चिरलेली कोथिंबीर टाकूया. नंतर हलवून नंतर आपण धुतलेला तांदूळ त्यात घालूया आणि चांगला हलवून घेऊया. तर लागलीच बारीक मोठा गॅस करायचा, चांगला हलवून घेतले की त्यात चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर त्यात गरम केलेलं 2 वाटी पाणी घालूया. त्यात 1 वाटी मी तांदूळ घेतला होता, त्यात 2 वाटी गरम पाणी घातले, चांगलं हलवून घेऊया. तांदळाला उकळी आणल्यामुळे आपण ह्याला झाकण लावल्यानंतर फक्त 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर झाकण लावते आणि 2 शिट्ट्या करून घेऊया. 2 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. 2 शिट्ट्या झाल्या की मी गॅस बंद केले. थंड झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण उघडूया. तर थंड झालं आहे तर झाकण उघडते मी. तर मस्त असा मसाला भात आपला तयार झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये वाढूया. खाण्यासाठी प्लेटमध्ये वाढूया. तर करायला सोपा आणि खायला एकदम मस्त, साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात मसाला भात आपला तयार झाला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. चवीला पण मस्त झाला आहे. भूक लागली तर झटपट होणारा टेस्टी असा मसाला भात तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.